नमस्कार. इंदूने मिटकरवरती पप्या आणि इम्रानला नजर ठेवायला सांगितलेली असते. मिटकर कोर्टामधून बाहेर पडतात थेट पोपटरावच्या घरी जातो, म्हणजेच त्या झोपडीत. आणि त्यावेळेला इम्रान आणि पप्यासुद्धा तिथे गेलेले असतात. इम्रान आणि पप्या मिटकरला पोपटरावशी बोलताना बघतात. तेव्हा मात्र पप्या लगेच इम्रानला बोलतो, इम्रान, अरे दिसतोय का हा माणूस कोण आहे तो? हा माणूस दुसरा तिसरा कोणी नसून पोपटराव लांडगे पाटील आहे. तुला कळतंय का? तेव्हा लगेच इम्रान बोलतो, पप्या आपल्याला इथून निघायला पाहिजे आणि इंदूच्या कानावरती या सर्व गोष्टी घातल्या पाहिजेत. तेव्हा मात्र लगेच पप्या आणि इम्रान तिथून निघालेले असतात. त्यावेळेला इकडे पोपटराव मिटकरला चांगलाच तुडवत असतो. त्यावेळेला मात्र पोपटराव खूपच घाबरलेला असतो. त्यावेळेला पोपटराव म्हणतो, अरे तुझ्यामुळे आमची सगळी सत्य समोर येतील आणि आमच्या सगळ्या गोष्टींवरती तू पाणी फिरवशील. तुला काय वाटलं, तुला जसं वागायचं आहे तसं तू वागशील आणि आम्ही सहन करू? मुळात तुझ्या या गोष्टीच आम्हाला पटल्या नाहीत. अरे कोर्टात तू काहीच कसा बोलला नाहीस? तेव्हा मात्र मिटकर पोपटरावचे पाय धरत बोलतो, अहो साहेब असं काय करताय? अहो विश्वास ठेवा साहेब, माझ्यावरती विश्वास ठेवा. अहो मी मुद्दामून काहीच केलेलं नाही साहेब, तुम्हाला असं वागायची गरजच नाही. तेव्हा मात्र लगेच मोठ्याने पोपटराव बोलतात, गप्प बस, आता तुझा पत्ता कट करावा लागेल, कारण तुझ्यासारख्या जर का माणसाला आम्ही जिवंत ठेवलं ना तर आम्हीच एक ना एक दिवस पकडले जाऊ आणि सगळ्याची माती करून घेऊ. पण आता मात्र मला या गोष्टींमध्ये अजिबात इंटरेस्ट राहिला नाही. तेवढ्यात तिथे श्रीकला आलेली असते आणि श्रीकला मिटकरच्या सरळ कंबरट्यात लाथ घालते आणि मिटकरला बोलते, तुला साधी साक्ष देता आली नाही व्यवस्थित, तिथे तोंडावर आपटलास. अरे त्या इंद्रायणीसारख्या मुलीच्या प्रश्नांमध्ये तू अडकलास, तुला कळतंय का? तू माती खाल्लीस माती. ते काही नाही, आता तुझा पत्ता कट. आणि श्रीकला थेट त्याच्या डोक्यामध्ये गोळी झाडते. त्यामुळे मिटकर चांगलाच तडफडत खाली पडलेला असतो. तेव्हा मात्र पोपटराव श्रीकलाला बोलतो, श्रीकला अगं काय केलंस हे तू? तुला हे सर्व करायची गरज काय होती? त्यावेळेला श्रीकला बोलते, मग काय करू? हा आणखीन माती खात असताना बघत बसू का? तुम्हाला कळतंय का बाबा, याच्यामुळे आपलं सगळं भांडं फुटेल. तेव्हा लगेच पोपटराव म्हणतात, श्रीकला मला सर्व गोष्टी कळतायत, सगळं काही समजतंय, पण स्वतःला शांत ठेव.
श्रीकला, कारण तुझं हे वागणं मला पटतच नाहीये. श्रीकला, तू असं का वागते? जरा शांत राहशील का? तेव्हा मात्र श्रीकला बोलते, पुरे, मला आता तुमच्याशी काही एक बोलायचं नाही.
तेव्हा
मात्र पोपटराव खूपच चिडलेले असतात. तर इकडे पप्प्या आणि इम्रान इंदूला भेटण्यासाठी आलेले असतात. त्यावेळेला इंदू इम्रान आणि पप्प्याला बोलते, काय झालं, तुम्ही एवढे का घाबरला आहात? तेव्हा लगेच इम्रान बोलतो, अगं इंदू, तुला माहिती तरी आहे का काय गोष्टी घडल्यात त्या? अगं तो मिटकर दुसऱ्या तिसऱ्या कोणाचाही माणूस नसून तो कोणाचा माणूस आहे माहिती तरी आहे का? तेव्हा लगेच इंदू बोलते, त्या गोष्टी जर का मला माहिती असत्या तर मी स्वतःहून बोलले असते ना तुम्हाला, पण आता जर का माहिती नाही तर तुम्हीच सांगाल ना. तेव्हा लगेच पप्प्या बोलतो, पोपटराव लांडगे पाटील. हे नाव ऐकताच इंदू बोलते, काही काय बोलतोस? अरे तो पोपटराव कधी फशार झालाय माहिती आहे ना? अरे तो कुठे आहे ते सुद्धा आपल्याला माहिती नाही. तेव्हा लगेच पप्या बोलतो, इंदू विश्वास ठेव आमच्यावरती. अगं त्या पोपटराव लांडगे पाटीलनीच हे सर्व घडवून आणलंय. इंदू, तू विश्वास का ठेवत नाहीयेस? तू जर का अशी वागलीस तर सगळ्या गोष्टी तुझ्या समोर आहेत. इंदू प्लीज असा विचार सुद्धा करू नकोस. तेव्हा मात्र इंदू बोलते, पुरे, मला आता हा विषय वाढवायचा नाहीये आणि प्लीज हा विषय आता इथल्या इथे बंद करा. नको त्या गोष्टी उगाचच ताणू नका, कारण तुम्ही कितीही प्रयत्न केलात ना तरी पोपटराव लांडगे पाटील जिवंत आहे या गोष्टीवरती माझा विश्वास बसणार नाही. तेव्हा मात्र इम्रान आणि पप्प्या बोलतात, इंदू आम्ही तुला सांगण्याचा प्रयत्न केलाय, आता तू बघ. तेव्हा मात्र इंदू बोलते, खरंच तुम्ही बोलताय? तेव्हा लगेच पप्प्या बोलतो, अगं हो इंदू, आणि तुला आणखीन एक गोष्ट सांगू का, श्रीकला सुद्धा त्यांना मिळालेली आहे. हे ऐकताच इंदू बोलते, श्रीकलाचा पोपटराव लांडगे पाटीलशी संबंधच काय? याचा अर्थ असा तर नाही ना पप्प्या, श्रीकला पोपटरावचीच? तेव्हा लगेच पप्प्या बोलतो, इंदू जर का असं असेल तर आपल्या गोपाळचा खूनच झालाय. श्रीकला त्या पोपटराव लांडगे पाटीलचीच मुलगी आहे जी बदला घेण्यासाठी दिग्रसकरांच्या घरात शिरली आहे. तेव्हा मात्र इंदू हादरते. इंदू म्हणते, असं जर का असेल तर या सर्व गोष्टी लवकरात लवकर उघड झाल्याच पाहिजेत, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र पप्याला काय करावं ते समजत नसतं. शेवटी मात्र इंदू म्हणते, आता मात्र त्या श्रीकलाची सगळी कारस्थानं उघड होणार आणि लवकरच त्या श्रीकलाची वाट लागणार. इकडे मात्र मिटकरला एका खड्ड्यात पुरलेलं असतं. दुसऱ्या दिवशी कोर्टात केस चालू असते, पण मिटकर गायब झाल्यामुळे कोर्टातली केस पुढे ढकलण्यात आलेली असते. आता इंदू पप्या आणि इम्रानला बोलते, हा नक्की मिटकर कुठे गायब झाला? तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, नक्कीच तो घाबरून पळाला असणार.
तेव्हा लगेच इंदू बोलते, नाही, पळणार कसा काय, पळाला नाही तो, कारण पळू तर तो शकतच नाही. तेव्हा मात्र अधोक्षज बोलतो, म्हणजे? तेव्हा लगेच इंदू बोलते, पप्या, इम्रान, अधोक्षज, तुम्ही जरा त्या मिटकरची खबर काढा ना. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, इंदू अगं पण तुला काय वाटतं? तेव्हा लगेच इंदू बोलते, घात झालाय अधोक्षज, घात झालाय, नक्कीच त्या मिटकरच्या बाबतीत काहीतरी वाईट घडलंय. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, तू काय बोलतेस कळतंय तुला? तेव्हा लगेच इंदू बोलते, मी जे काही बोलते ते खरं खरं बोलते, आता तू विश्वास ठेवायचा की नाही ते तू बघ, बाकी तुझ्यावरती आहे सर्व. तेव्हा मात्र खूपच राग इंदूला आलेला असतो. शेवटी अधोक्षज बोलतो, इंदू माझा तुझ्यावरती विश्वास आहे, फक्त श्रीकलाच्या बाबतीत तू जे काही विचित्र बोलतेस त्यामुळे माझं. तेव्हा लगेच इंदू बोलते, तुझं डोकं सटकतं ना तर तुझ्याजवळ ठेव अधोक्षज. एक गोष्ट लक्षात ठेव, त्या श्रीकलाला तू लहानपणापासून ओळखत नाहीस, मला ओळखतोस. माणसांना मदत करणे ही ही माझी वृत्ती आहे, श्रीकलाची नाही. आणि तू तुझ्या इंदूला ओळखत असून सुद्धा तिच्यावरती तू अविश्वास दाखवतोस, इथेच तर सगळं फसतंय. अधोक्षज, मला तुझ्या याच गोष्टीचं वाईट वाटतंय की तू एवढा कसा काय बदलू शकतोस. ज्या इंद्रायणीवरती तू प्रेम करतोस पण त्या इंद्रायणीवरती तुझा विश्वासच नाही. तेव्हा मात्र अधोक्षज बोलतो, असं काही नाही आहे इंदू, माझा तुझ्यावरती विश्वास आहे. तेव्हा मात्र इंदू बोलते, नाही, तुझा माझ्यावरती विश्वास नाहीच अधोक्षज, आणि तुझा जर का माझ्यावरती विश्वास असता ना तर तू असं वागलाच नसतास. अधोक्षज, यापुढे मला तुझ्यावरती विश्वास ठेवायचाच नाही. असं इंदू बोलताच अधोक्षज बोलतो, पण मी काय केलंय? तेव्हा लगेच इंदू बोलते, कारण तुझा माझ्यावरती विश्वास नाही, त्यामुळे यापुढे मला तुला कोणत्याच गोष्टी सांगायच्या नाहीत. तेव्हा मात्र चांगलीच बोलती अधोक्षजची बंद झालेली असते. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, पप्या आणि इम्रान त्या मिटकरला शोधत असतात. त्याच वेळेला त्यांना तो खड्डा खणलेला दिसतो, म्हणून त्या इंदूला लगेच तिथे बोलावून घेतात. इंदूने इन्स्पेक्टर साहेबांना सुद्धा तिथे बोलावलेलं असतं आणि त्यावेळेला तो खड्डा खणलेला असतो त्याच्यावरची माती काढून शेवटी त्या मिटकरचा खरा चेहरा सर्वांसमोर आलेला असतो. त्या मिटकरला गोळी मारून कुणीतरी खड्ड्यात पुरून ठेवलेलं असतं. हे बघताच इंदू हादरते. इंदू बोलते, सर्व काय आहे हे सर्व, असं कसं काय झालं? खरं तर असं होताच कामा नये. तेव्हा मात्र मोठ्यानी अधोक्षज बोलतो, तो मिटकर गेला म्हणजे या मिटकरला मारण्यात आलं. तेव्हा लगेच इंदू बोलते, फक्त मिटकरला नाही अधोक्षज, गोपाला सुद्धा मारण्यातच आलं, पण तू मात्र माझ्यावरती विश्वास ठेवत नाहीयेस. अधोक्षज, तुझा फक्त आणि फक्त त्या श्रीकलावरती विश्वास आहे, पण एकदा या इंदूवरती विश्वास ठेवून तर बघ, म्हणजे तुला सर्व गोष्टी क्लिअर होतील.
तेव्हा मात्र अधोक्षज हादरलेला असतो आणि अधोक्षज बोलतो, इंदू तू जे काही बोलतेस ते जर का खरं असेल तर मात्र मी हादरलो. इंदू तुला कळतंय तू काय बोलतेस ते? तेव्हा लगेच इंदू बोलते, खरं सांगू, मला आता या विषयावर वाद घालायचाच नाहीये. हा विषय मला आता इथल्या इथे बंद करायचा आहे. प्लीज या सर्व गोष्टी इथल्या इथे बंद करा आणि मला आता यापुढे या सर्व विषयावर बोलायचंच नाहीये. तेव्हा मात्र अधोक्षजची खूपच चिडचिड झालेली असते. तर इकडे मोठ्यानी इंदू अधोक्षजला म्हणत असते, अधोक्षज बघितलंस ना काय ठरवलंयस? त्यावेळेला मोठ्या बाई इंदूला बोलतात, याच्याशी काय बोलतेस तू, याच्याशी बोलून काहीच उपयोग नाहीये. इंदू एक गोष्ट लक्षात ठेव, जो माणूस आपल्या कोणत्याच गोष्टींचा विचार करत नाही ना त्या माणसाशी बोलण्यात अर्थच नाही. इंदू तू उगाचच नको त्या गोष्टींचा विचारच करू नकोस, तू फक्त याच गोष्टीचा विचार कर की सगळ्या गोष्टी कशा घडतील. आणि जर का आपल्याला सगळ्या गोष्टी नीट घडवायच्या असतील ना इंदू, तर आपल्याला शांत राहावंच लागणार आहे. तेव्हा लगेच इंदू बोलते, म्हणजे म्हणजे मोठ्या बाई तुमचं म्हणणं तरी काय आहे? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, इंदू लवकरात लवकर आपल्याला शांत राहून चालणार नाही. इंदू आपल्याला काहीतरी केलं पाहिजे, नाहीतर सगळं काही हातातून निसटून जाईल. तेव्हा मात्र श्रीकला इकडे खूपच हादरलेली असते. श्रीकला बोलते, काय त्या मिटकरचा खून झाला? तेव्हा मात्र इंदू बोलते, हो झाला, पण तुला ऐकण्यात काही वेगळं आलं का? आणि श्रीकला तुला धक्का बसण्याची गरजच नाही. श्रीकला तुला धक्का का बसणार? मुळात तू जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस. तेव्हा मात्र श्रीकला हादरलेली असते. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, इंद्रायणी ताई तुम्ही असा विचार तरी कशाला करताय? अहो मी तर फक्त असंच विचारलं. तेव्हा लगेच इंदू बोलते, तुम्हाला असंच विचारायची गरजच नाही, तू फक्त आहे ना तुझा विचार कर. आणि खरं सांगू का, माझा तर तुझ्यावरती आता विश्वासच राहिला नाही. श्रीकला तू एक नंबरची खोटारडी आहेस हे मला चांगलंच माहिती आहे, आणि अधोक्षजचा तुझ्यावरती विश्वास असेल, माझा नाही. आता यापुढे तू नको त्या गोष्टींमध्ये पडू नकोस. तेव्हा मात्र श्रीकला खूपच हादरलेली असते आणि श्रीकला बोलते, पुरे, आता मला विषय नाही वाढवायचा. इंद्रायणीताई माणुसकीच्या नात्याने मी तुम्हाला प्रश्न विचारला, पण तुम्ही मात्र अर्थच वेगळा काढताय. तेव्हा इंदू बोलते, तू माझ्याशी बोलायला येऊ नकोस, नाहीतर उगाचच व्यंकू महाराज वेगळंच काहीतरी ऐकायचे आणि मग ते ते घराचे दोन तुकडे करण्याच्या भानगडीत पडायचे, त्यापेक्षा तुझ्यापासून लांब राहिलेलंच बाई बरं. तेव्हा मात्र व्यंकू महाराज हे ऐकतात आणि ते इंदूला बोलतात, इंदू अगं असं काय बोलतेस तू? तेव्हा लगेच इंदू बोलते, व्यंकू महाराज जाऊ देत, शेवटी ज्या गोष्टी तुमच्या आहेत, ज्या गोष्टी तुमच्या रक्ताच्या आहेत त्यांच्याच पाठीशी तुम्ही उभं राहताय.
पण मी शेवटी मात्र तुम्हाला परकीच. श्रीकला गोपाळची बायको म्हणून तुम्ही तिच्या पाठीशी उभं राहिलात, पण व्यंकू महाराज तुम्ही मात्र मला एकटीला पाडलं. शेवटी दाखवून दिलतच ना, शेवटी रक्त ते रक्तच. तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, अगं इंदू काय बोलतेस तू? तेव्हा लगेच इंदू बोलते, जाऊ देत, मला नाही वाद घालायचा आणि तसंही माझ्या पाठीशी माझ्या सासूबाई आहेत एवढंच माझ्यासाठी खूप आहे. व्यंकू महाराज स्वप्नात सुद्धा मी विचार केला नाही या घराचे दोन तुकडे करायचे म्हणून, पण तुम्ही मात्र बोलून दाखवलं, दोन तुकडे झालेले नाही बघवणार. व्यंकू महाराज तुम्ही तुमच्या लाडक्या सुनेसाठी काहीही कराल, कोणत्याही थराला जाल, उद्या आमच्याशी संबंध सुद्धा तोडाल, त्यापेक्षा आपण लांब राहूनच थोडक्यात बोललेलं बरं नाही का? हे ऐकताच व्यंकू महाराज चांगलेच हादरतात आणि ते तिथून निघून जातात. इकडे शकुंतलाबाई व्यंकू महाराजांना बोलतात, अहो काय झालं, एवढा कसला धक्का बसलाय तुम्हाला? तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, शकू अगं माझं कुठे चुकलं का? शकू अगं मी असं कसं काय वागलो इंदूजवळ? मी श्रीकलाचा विचार करता करता इंदूचा मात्र विचार केलाच नाही. मी इंदूला नाही नाही ते बोललो, तिचा अपमान केला. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, अहो तुम्ही हा विचारच कशाला करताय, तुम्ही हा विचार करू नका. आणि इंदूचं जर का म्हणत असाल तर इंदू आता वेगळीच वागते, तुम्हाला नाही का दिसत? तेव्हा मात्र मोठ्यानी व्यंकू महाराज म्हणतात, ते काही असलं तरी सुद्धा तिच्याशी असं वागणं चुकीचंच होतं आणि मला तिच्याशी असं वागायला नकोच होतं. आता मात्र मला या गोष्टीचा विचारच करायचा नाहीये. प्लीज ह्या सर्व गोष्टी इथल्या इथे थांबवा, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच श्रीकला मोठ्याने बोलते, बाबा तुम्ही शांत व्हा, तुम्ही माझ्यासाठी उगाचच इंद्रायणीताईंशी अबोला धरू नका. बाबा तुम्ही स्वतःला शांत करा ना. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, श्रीकला अगं तू वाईट वाटून घेऊ नकोस आणि इंदूचं काय घेऊन बसलीस, ती वेड्यासारखं वागते, तिला कळत नाहीये ती काय वागते ते. प्लीज तू जरा शांत होशील का? आणि प्लीज जरा तू शांत हो, तू उगाचच काही डोक्यात आणू नकोस. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, असं कसं बोलता बाबा तुम्ही? बाबा अहो तुमचा अपमान कोण ना कोणतरी करत असतं माझ्यामुळे, तुम्हाला ऐकून घ्यावं लागतं ते माझ्यामुळे, आणि मी मात्र शांत बसायचं नाही. मला हे सहनच होत नाहीये. काही झालं तरी सुद्धा मला लवकरात लवकर या सगळ्या गोष्टींचा काही तो एकदाचा निर्णय घ्यावाच लागेल आणि त्यासाठी मी काहीही करेन, कोणत्याही थराला जाईन. तुम्ही काळजी करू नका बाबा, लवकरात लवकर मी सगळ्या गोष्टी नीट करेन. तेव्हा मात्र लगेच मोठ्यानी व्यंकू महाराज बोलतात, श्रीकला अगं तू नको तिच्याकडे लक्ष देऊस, ती आता जे काही वागते ना ते रागाच्या भरात, नाहीतर इंदू खरंच खूप चांगली आहे.
तेव्हा लगेच इंदू मोठ्याने बोलते, जाऊ देत ना श्रीकला, अगं तू कशाला उगाच व्यंकू महाराजांच्या मनात माझ्याबद्दल विष कालवण्याचा प्रयत्न करतेस? श्रीकला, त्यापेक्षा तू तुझा विचार कर. यापुढे तू असा विचारच आणू नकोस मनात. आणि प्लीज श्रीकला, हे सर्व थांबव, कारण तुला हे कधीच जमणार नाही, कळतंय का? तेव्हा मात्र श्रीकला खूपच हादरलेली असते. श्रीकला बोलते, हे सर्व काय चाललंय? तुम्ही कोणीच माझ्यावरती विश्वास ठेवत नाही आहात. सगळेजण तुम्ही चुकीचं वागताय आणि आता मात्र जे काही वागताय ना ते अगदी चुकीचं आहे. प्लीज हे सर्व थांबवा. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच श्रीकला मोठ्याने बोलते, संपलंय सर्व आता. आता मला हा विषय वाढवायचा नाहीये आणि प्लीज या सर्व गोष्टी बंद करा, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र श्रीकला हादरते आणि त्याच वेळेला लगेच व्यंकू महाराज बोलतात, श्रीकला अगं तू जा बघू इथून, कशाला उगाच ह्या गोष्टी वाढवतेस? आणि तसंही श्रीकला आता या सर्व गोष्टी विसर, तू जा. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर इंदू श्रीकलाचा खरा चेहरा सर्वांसमोर आणेल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.